डिलीट जितक्या फास्ट होतं ना तितक्या फास्ट डाउनलोड कधीच होत नाही, कारण वेळ हा बनवण्यामध्ये लागतो, बिघडवण्यामध्ये नाही. मग ते नातं असू द्या किंवा एखादं आपलं ॲप्लिकेशन असू द्या, बरोबर आहे ना? नमस्कार, मी मुक्ताई, Muktai Chandane Vlog या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मी तर मस्त आहे आणि तुम्ही सुद्धा सगळेजण मस्त असाल अशी मी आशा करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं छोटंसं गार्डन, ज्यामध्ये खूप सारी छान छान प्रकारची फुलं आलेली आहेत, कळ्या आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर घेवड्याच्या शेंगा, दोडका असं काही आलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ते चला पाहूया आपण. तर ज्यावेळेस आम्ही इथं राहायला आलो होतो ना, त्यावेळेस हे पिंपळाचे जे झाड आहे ना ते अगोदरच इथं होतं आणि मला पिंपळाचं झाड खूप आवडतं, कारण त्याची पानं खूप सुंदर दिसतात. आणि हा आहे गवती चहा, जो की आम्ही दररोज याचा चहामध्ये वापर करतो. हे आहे आंब्याचं झाड, हे यांना खूप आवडतं आंब्याच्या झाडांची लागवड करायला, त्यामुळे हे गावाकडे न्यायचं आहे याला. आणि हे आहे जिनियाचं झाड आणि त्याला बघा कशी फुलं लागलेली आहेत. आणि ह्याचं जी फुलं आहेत ना, हे वाळल्यानंतर जर आपण असंच इथं ठेवलं किंवा चुरगाळून जर टाकलं तर त्याच्यापासून पुन्हा चांगली चांगली नवीन अशी छोटी छोटीशी रोपं तयार होतात. आणि ही आहे भाजी, ज्याला काटमाट असं म्हणतात आपल्या महाराष्ट्रामध्ये, इथं तोटकुरा असं म्हणतात. ही भाजी जशी मोठी होईल तसं आपण जर तिला कापून घेतलं तर ती पुन्हा फुटून येते. आणि हे आहे धोत्र्याचं झाड, जे काही मी लावलं नाहीये, ते श्रावण महिन्यामध्ये उत्तर पूजा केली जाते ना, त्यानंतरची जी फुलं आणि फळं होतात ना ते धोत्र्याची, ती इथं मी टाकली होती आणि त्याचंच ते झाड आलेलं आहे उगवून. तर हे तर तुम्ही बघू शकतात, हा आहे छोटासा घेवड्याचा झाडच म्हणू शकता तुम्ही, कारण याचा काही मोठा असा वेल होत नाहीये, छोटंसंच आहे, एक दीड दोन फुटापर्यंतच हे झाड आहे. आणि त्यालाच बघा तुम्ही कसल्या छान अशा घेवड्याच्या शेंगा आलेल्या आहेत आणि खूप साऱ्या शेंगा आल्या पण असत्या अजून, पण काय झालं या थंडीच्या दिवसामध्ये ना त्याच्यावरती थोडंसं कीड कीड पडली होती, त्यामुळं जी काही फुलं आहेत थोडीफार ती गळून गेलेली आहेत. आणि खरं सांगू का तुम्हाला, हे अशा प्रकारचं घेवड्याचं झाड मी पहिल्यांदाच पाहिलेलं आहे, ज्याला एवढ्या लवकर शेंगा आल्यात. आणि इथं आहे झिनियाचं झाड अजून लावलेले आहेत, असे भरपूर सारे झिनियाचे झाडं लावले आहेत आणि खूप छान अशी त्याला गुलाबी रंगाची फुलं आलेली आहेत. तर हे आहे चांदणीचं झाड. तर याच्यावरती सुद्धा अळी पडलेली होती, त्यामुळे या झाडाची अशी अवस्था झालेली आहे. नाहीतर एरवी याला बाराही महिने फुले येतात छान छान अशी पांढऱ्या कलरची. आणि आता तुम्ही बघू शकतात एकच फुल आलेलं आहे. कळ्या कळ्या भरपूर येतात, मात्र त्या गळून जातात आणि झाडाची पिवळी पानं पडून ती सुद्धा गळून जातात, असं या झाडाची हालत झालेली आहे. तर तुम्ही बघू शकतात मी अशा प्रकारे इथे या झाडांची लागवड केलेली आहे.
आणि इकडे या साईडला सुद्धा थोडीशी जागा शिल्लक आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारची फुलांची झाडं लावलेली आहेत, भाजीपाला लावलेला आहे. तर ही तुम्हाला मी गेल्या वेळेस दाखवली होती भाजी, जिला इथं तोटकुरा म्हणतात आणि आपल्या महाराष्ट्रात, अ, काय ते काटमाट असं म्हणतात. त्या साईडला पण थोडीफार होती आणि इथं सुद्धा दोन झाडं आहेत. तर अशा प्रकारे कापून घेतली की ती वाढते, हे सुद्धा मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. हे आहेत अबोलीची झाडं आणि हे आहे, अ, आंबाड्याची भाजी, जिला इकडं गोंगुरा म्हणतात आणि इकडं आंध्रा माता म्हणून इकडं हिला ओळखलं जातं. हे जे लाल कलरचे बोंडे आहेत ना, याच्यामध्ये या भाजीच्या बिया तयार होतात. आणि ही भाजी इकडं साऊथमध्ये, अं, सगळेच जण प्रत्येक आपल्या जेवणाच्या ह्याच्यामध्ये या भाजीचा समावेश करतात. तर अशीच अजून मी झाडं काही नव्यानं लावलेली आहेत या भाजीची. आणि हे आहे जास्वंदीच्या झाडाचा एक फटा लावला होता मी, तर त्यापैकी दोन लावलेत, तर त्यापैकी हे सुकून गेलेलं आहे आणि दुसऱ्याला हे अशी छोटी छोटी पानं फुटून आलेली आहेत. तर बघू शकतात तुम्ही अशा प्रकारे हे जे झिनियाचं झाड आहे त्याला बघा कसल्या छान अशा कळ्या आलेल्या आहेत. आता याचंच दोन दिवसानंतर खूप छान फुल तयार होतं अशा प्रकारचं. बघा किती छान दिसतंय. दोन प्रकारची फुलं आहेत ही माझ्याकडे. इथं एक कळी आलेली आहे, एक फिकट गुलाबी आणि एक गडद गुलाबी, असं ही दोन प्रकारची आपल्याकडे फुलांची झाडं आहेत. याच्यामधूनच, अ, वेगवेगळ्या प्रकारचे पण रंग असतात, अ, जसे की पांढरा रंग, पिवळा रंग, पण माझ्याकडे हे दोन प्रकारचे आहेत. बघा किती छान दिसतात ही झाडं. आणि हे आहे झेंडूचं झाड, ज्याला खूप सारी छान अशी फुलं आलेली आहेत. अशी भरीव फुलं नाही आहेत, थोड्या थोड्याशाच पाकळ्या आहेत, पण छान दिसतात. आणि मला अशी फुलांची झाडं पाहायला खूप आवडतात, त्यामुळे मी ही फुलांची झाडं लावलेली आहेत. आणि इकडं तुम्ही बघू शकतात, हे आहे दोडक्याचे वेल, तीन वेले आहेत आणि हे असे भिंतीवर चढलेले आहेत. ही संध्याकाळच्या टायमिंगलाच याची फुलं उमलतात आणि सकाळी बघितलं तर ते गळून पडतात. आणि बघू शकतात तुम्ही अशा प्रकारे हा वेल वरती भिंतीवर गेलेला आहे आणि याला सुद्धा हे छोटे छोटे दोडके लागलेले आहेत. पण काय होतं, हे दोडके लागतात आणि नंतर थोड्या दिवसांनी असं पिवळ्या होऊन पुन्हा ते खाली गळून पडतात. काय माहिती काय होतंय, भरपूर सारे दोडके लागतात, इथं सुद्धा लागलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. लागतात दोडके आणि गळून जातात. आता काय माहिती किती दिवसांनी याचे दोडके खायला येणार आहेत, पण बघूयात. पाणी वगैरे तर घालते. अ, एक जणांनी मला सांगितलं होतं की याच्या खा बुडामध्ये ना हळदीचं पाणी घालायचं, तर ते सुद्धा मी घातलेलं आहे. बघूयात कशा प्रकारे याला दोडके येतात ते. आणि इकडे सुद्धा काही झाडे लावलेली आहेत आणि त्याला सुद्धा तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे शेंगा आलेल्या आहेत.
इकडे चार पाच झाडं आहेत आणि त्या साईडला जी तुम्ही मगाशी पाहिलेत ना ती दोन झाडं आहेत. इथं आळूच्या झाडाची तीन पानं आलेले आहेत आणि ही आबोलीची झाडं छान प्रकारे वाढल्यात. आणि हे आहे आंबाड्याची भाजी, जी भाजी आपण विकत आणतो ना मार्केटमधून गड्डी, तीच कट करून मी इथं पुन्हा एकदा मातीमध्ये लावलेली आहे. तर हे आहे माझं छोटंसं असं गार्डन, ज्यामध्ये तुम्ही पाहिलंच आहे की मी कशा प्रकारची फुलांची झाडं लावलेली आहेत, भाजीपाला लावलेला आहे, घेवडा दोडका लावलेला आहे. या छोट्याशा जागेमध्ये मी वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांच्या झाडांची लागवड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.